नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पाचव्या दिवशी म्हणजेच आज सोयाबीन, कापूस आणि तूर खरेदीची मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी विधिमंडळात आकडेवारी देत पाठ थोपटून घेतली. सोयाबीनची खरेदी सर्वाधिक करण्यात आल्याचं सांगितलं. त्यासाठी दोन हजार सोळा सतराच्या सोयाबीन खरेदीचे संदर्भ सुद्धा मुख्यमंत्री फडणवीसांनी दिले. राज्यात विक्रमी अकरा लाख एकवीस हजार तीनशे पंच्याऐंशी टन सोयाबीनची खरेदी पाचशे बासष्ट खरेदी केंद्रांवरून केल्याची माहिती सुद्धा मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली. त्यामुळे सुरुवातीला फडणवीसांचं तुम्ही ऐकून घ्या.
राज्यामध्ये सोयाबीनच्या खरेदीच्या संदर्भात या ठिकाणी सांगण्यात आलं की सोयाबीनची खरेदी झाली नाही. पहिल्यांदा तर मी या ठिकाणी आपल्या लक्षात आणून देतो की एकूण सोयाबीनचा जो हमीभाव आहे तो चार हजार आठशे ब्याण्णव रुपये इतका घोषित करण्यात आला होता, जो मागील वर्षीपेक्षा दोनशे ब्याण्णव रुपये इतका जास्त होता. महाराष्ट्रामध्ये लागवडीखालील क्षेत्र हे पन्नास लाख हेक्टर होतं आणि या संदर्भात एकूण जी काही खरेदी आपण सुरू केली, नाफेडद्वारे चारशे तीन, एन सी सी एफद्वारे एकशे एकोणसाठ अशा पाचशे बासष्ट केंद्रावर आपण ही खरेदी जी आहे ती सुरू केली. आणि केवळ महाराष्ट्र राज्य असं आहे की ज्या राज्यातल्या खरेदीला केंद्र सरकारने दोन वेळा एक्सटेन्शन दिलं. अजूनही आपण तिसरं मागितलेलं आहे, पण दोन वेळा एक्सटेन्शन दिलं आणि जवळपास आपण या ठिकाणी अकरा लाख एकवीस हजार तीनशे पंच्याऐंशी मेट्रिक टन एवढी सोयाबीनची खरेदी केलेली आहे. ही खरेदी जी आहे ही अतिशय विक्रमी अशा प्रकारची खरेदी आहे. मग याच हंगामात इतर राज्यांच्या तुलनेत आपली खरेदी कशी आहे तर आपण बघा, जी सोयाबीन सोयाबीनचं सगळ्यात जास्त उत्पादन करणारं राज्य मध्य प्रदेश आहे. मध्य प्रदेशमध्ये झालेली खरेदी ही सहा लाख बावीस हजार मेट्रिक टन आहे. कर्नाटकमध्ये फक्त अठरा हजार मेट्रिक टन आहे. तेलंगणामध्ये त्र्याऐंशी हजार मेट्रिक टन आहे. राजस्थानमध्ये अठ्ठ्याण्णव हजार मेट्रिक टन आहे आणि गुजरातमध्ये चौपन्न हजार मेट्रिक टन आहे. आपली अकरा लाख एकवीस हजार तीनशे शहाऐंशी मेट्रिक टन आहे. म्हणजे हे जे सगळी राज्य आहेत सोयाबीन उत्पादक, या सगळ्या राज्यांची एकत्रित खरेदी जर आपण हातामध्ये घेतली तर त्याही पेक्षा दोन लाख चौवेचाळीस हजार तीनशे पस्तीस मेट्रिक टन म्हणजे यांच्या सगळ्यांच्या एकत्रित खरेदीपेक्षाही एकशे अठ्ठावीस टक्के जास्त खरेदी ही आपल्या महाराष्ट्र राज्याने या ठिकाणी केलेली आहे. आणि मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आजपर्यंतचा खरेदीचा रेकॉर्ड हा आपण मोडलेला आहे. यापूर्वी सगळ्यात जास्त खरेदी आपण सोळा सतरा साली केली होती, तो रेकॉर्ड आपण मोडलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात ही खरेदी जी आहे ही या ठिकाणी आपण केलेली आहे.
आता खरं म्हणजे सोयाबीन उत्पादकांना यंदाच्या हंगामात खुल्या बाजारात चार हजार आठशे ब्याण्णव रुपयांपेक्षा कमी म्हणजेच हमीभावाच्या सुद्धा कमी किमतीत सोयाबीन विकावं लागलं. त्यामुळे सोयाबीन उत्पादकांना प्रति क्विंटलला एक हजार ते दीड हजारांचा फटका बसला. विधानसभा निवडणुका तोंडावर असल्यानं सोयाबीन उत्पादकांची धास्ती घेऊन केंद्र सरकारनं सोयाबीन खरेदीला मान्यता दिली. त्यात हमीभाव खरेदी केंद्र सरकारनं उशिरा सुरू केली. जिथं केंद्र सुरू केली तिथं बारदाना उपलब्ध नव्हता, त्यात ओलाव्याचा सुद्धा प्रश्न होता. शेतकऱ्यांना सोयाबीनची रक्कमही वेळेवर मिळाली नाही. या सगळ्या गोंधळात बहुतांश शेतकऱ्यांना हमीभावाच्या कमी किमतीत सोयाबीन खुल्या बाजारात विकावं लागलं. त्यामुळे नोंदणी केलेल्या केवळ सात ते आठ लाख शेतकऱ्यांना या हमीभाव खरेदीचा लाभ घेता आला. त्यातही शेवटी तर नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा सोयाबीन विक्रीसाठी हमीभाव खरेदी केंद्राच्या बाहेर रांगाच रांगा लावून बसाव्या लागलं. या सगळ्या गोंधळात उद्दिष्ट चौदा लाख चौदा हजार टन सोयाबीन खरेदीचा असताना सरकारची खरेदी अकरा लाख एकवीस हजार तीनशे पंच्याऐंशी टनांवरती येऊन थांबली. आता एक गोष्ट आपण इथं लक्षात घेतली पाहिजे, राज्यातील सोयाबीनचं उत्पादन किती आहे तर जवळपास या हंगामात पन्नास लाख टनांच्या घरात आहे आणि त्यातलं राज्य सरकारनं खरेदी किती केलंय तर अकरा लाख टनांचं. म्हणजेच मुख्यमंत्री ही अकरा लाख टनांची सर्वाधिक खरेदी असं सांगून गाजावाजा करू पाहतायत, परंतु वास्तवात मात्र बहुतांश शेतकऱ्यांना, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सोयाबीन खरेदीचा थेट फायदा मिळालेला नाहीच आहे. आणि विशेष म्हणजे यापूर्वी सरकार सोयाबीन हमीभावानं खरेदी करतच नव्हतं, त्यामुळं जिथे खरेदी केलीच जात नव्हती तिथे रेकॉर्ड ब्रेक ही खरेदी कशी ठरवली जाते. त्यामुळं यंदाची खरेदी ही मागच्या काळातील खरेदीशी तुलना केल्यास त्यासमोर मोठीच ठरणार आहे हे उघड आहे. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ मिळवण्यासाठी प्रयत्न सुद्धा सुरू आहेत असंही फडणवीस म्हणाले. पण आता बहुतांश शेतकऱ्यांनी त्यांचं सोयाबीन हमीभावाच्या खाली विकून झालंय, त्यामुळं आता सोयाबीन उत्पादकांना खरं तर भावांतर द्यायला हवं. त्यासाठी अर्थसंकल्पाची संधी आयती चालून आलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळत सोयाबीन उत्पादकांना प्रति क्विंटल दोन हजार रुपये प्रमाणे भाव फरक देण्याचा निर्णय घ्यायला हवा, तरच त्याचा सोयाबीन उत्पादकांना फायदा होईल. मुख्यमंत्री फडणवीसांनी कापूस खरेदीची देखील आकडेवारी विधिमंडळात सांगितली, त्यामुळे तीही तुम्ही सुरुवातीला पाहून घ्या.
कापसाच्या खरेदीच्या संदर्भात देखील या ठिकाणी आपण ती खरेदी जी आहे ती हमीभावाने सुरू केलेली आहे. या संदर्भात एकशे चोवीस खरेदी केंद्र आपण सुरू केलेले आहे. अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस अखेर एकूण एकशे सदतीस लाख क्विंटल हा एफ ए क्यू प्रतीचा कापूस आपण खरेदी केला आहे. आणि पन्नास हजार क्विंटलच्या वर ज्या ठिकाणी कापूस आहे अशा कुठल्याही ठिकाणी नवीन केंद्र देण्याची या ठिकाणी राज्य सरकारची तयारी आहे. त्यामुळे अधिकची केंद्र लागली तरी ती आपण देणार आहोत. हमी भावाने तूर खरेदी आपण सुरुवात केलेली आहे. जवळपास आपण बघितला तर यावेळेस हमी भाव चांगला दिलेला आहे. सात हजार पाचशे पन्नास इतका प्रति क्विंटल हमी भाव दिला, जो मागील वर्षीपेक्षा पाचशे पन्नास रुपये जास्त आहे. आणि यामध्ये जवळपास लागवडी खालचं क्षेत्र बारा पॉईंट दहा लाख हेक्टर आहे आणि अकरा लाख टन आपलं उत्पादन आहे. आता या ठिकाणी जवळपास आपण जी खरेदी करतो आहोत त्याच्यामध्ये पहिलं टार्गेट आपलं दोन लाख सत्त्याण्णव हजार चारशे तीस मेट्रिक टनाचं आहे, ज्याची नोंदणी झालेली आहे आणि ही खरेदी जी आहे ती खरेदी आपली या ठिकाणी सुरू आहे.
यामध्ये कापूस खरेदीसाठी एकशे चोवीस कापूस खरेदी केंद्र सुरू असल्याचं फडणवीस म्हणाले. त्यातून आत्तापर्यंत म्हणजेच अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस पर्यंत एकशे सदतीस लाख क्विंटल कापूस खरेदी सी सी आयच्या मार्फत करण्यात आल्याचं सुद्धा फडणवीस म्हणाले. त्यात पन्नास हजार क्विंटलच्या वर जिथं कापूस आजही उपलब्ध असेल या भागात खरेदी केंद्र सुरू करण्याचे सुद्धा आश्वासन मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलंय. परंतु वास्तवात मात्र राज्यातील बहुतांश जिल्ह्यात कापूस खरेदी केंद्राला कुलूप लावण्यात आलेली आहेत. त्यासाठी कापसाची गुणवत्ता चांगली नसल्याचं कारण देत सी सी आयकडून दिलं जात आहे. त्यामुळं कापूस उत्पादकांची कोंडीच झालेली आहे. खरं म्हणजे सी सी आयचे खरेदी केंद्र हे नोव्हेंबरपासून सुरू करण्याची मागणी शेतकरी करत होते, पण राज्य सरकारनं खरेदी केंद्र सुरू केली नाहीत. त्यातही बहुतांश खरेदी केंद्रांनी गुणवत्तेच्या निकषाची आडकाठी करत कापसाची खरेदी नाकारली. त्यामुळं शेतकऱ्यांना हमीभावाच्या कमी म्हणजेच सात हजार पाचशे एकवीस रुपयांपेक्षाही कमी किमतीत कापूस विकावा लागला. मुख्यमंत्री मात्र कापूस खरेदीची शेखी मिरवत असताना राज्यातील बहुतांश खरेदी केंद्र बंद करण्यात आलेली आहेत. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसारखाच हजार दोन हजार रुपयांचा फटका बसलाय प्रति क्विंटलला. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी कापसाला सुद्धा भावांतर योजना लागू करावी अशी मागणी शेतकरी करतायत. फडणवीसांनी सोयाबीन कापसासोबत तूर खरेदीची माहिती सभागृहात आज दिली. यावेळी फडणवीस म्हणाले, तुरीचा हमीभाव सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहे. तुरीची खरेदी सुरू करण्यात आली आहे. जवळपास दोन लाख सत्त्याण्णव हजार चारशे तीस टन पहिल्या टप्प्यात तूर खरेदी करण्यात येणार आहे अशी माहिती फडणवीसांनी दिली. फडणवीस तूर खरेदीबद्दल काय म्हणाले ते तुम्ही सुरुवातीला पाहून घ्या.
हमी भावाने तूर खरेदी आपण सुरुवात केलेली आहे. जवळपास आपण बघितला तर यावेळेस हमी भाव चांगला दिलेला आहे. सात हजार पाचशे पन्नास इतका प्रति क्विंटल हमीभाव दिला, जो मागील वर्षीपेक्षा पाचशे पन्नास रुपये जास्त आहे. आणि यामध्ये जवळपास लागवडीखालचं क्षेत्र बारा पॉईंट दहा लाख हेक्टर आहे आणि अकरा लाख टन आपलं उत्पादन आहे. आता या ठिकाणी जवळपास आपण जी खरेदी करतो आहोत त्याच्यामध्ये पहिलं टार्गेट आपलं दोन लाख सत्त्याण्णव हजार चारशे तीस मेट्रिक टनाचं आहे, ज्याची नोंदणी झालेली आहे आणि ही खरेदी जी आहे ती खरेदी आपली या ठिकाणी सुरू आहे.
आता खरं म्हणजे केंद्र सरकारच्या आयात धोरणांमुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवण्यात आलेली आहे. त्यामुळं राज्यातही तुरीला पाच हजार ते पाच हजार पाचशे रुपयाच्या दरानं तूर खुल्या बाजारात विकावी लागते आहे. पण फडणवीसांनी मात्र आकडेवारीची कागदी घोडे नाचून वेळ तेवढी मारून नेली आहे. तुरीचे भाव पडल्यानं शेजारच्या कर्नाटक राज्य सरकारनं हमीभाव खरेदीवरती तुरीला चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बोनस जाहीर केला आहे. तसाच हमीभाव खरेदी केंद्र आणि हमीभाव बोनस तूर उत्पादकांना राज्य सरकारनं द्यावं अशी मागणी शेतकरी करतायत, परंतु त्याबद्दल राज्य सरकार सकारात्मक दिसत नाहीये. उलट अकरा लाख टन उत्पादन असताना केवळ दोन लाख सत्त्याण्णव हजार चारशे तीस टन तूर खरेदीचं उद्दिष्ट राज्य सरकारकडून ठेवण्यात आलंय. त्यामुळं प्रत्यक्ष खरेदी होते किती यावरच तूर उत्पादक शेतकऱ्यांना या तूर खरेदीचा किती फायदा झाला ते अवलंबून असणार आहे. कारण यापूर्वी दोन हजार सतरा अठरामध्ये तूर उत्पादकांचे हात केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या या आश्वासनाच्या शंभर टक्के खरेदीच्या आश्वासनाच्या नादी लागून चांगलेच हात पोळलेले आहेत. त्यावेळी पंतप्रधान मोदींनी शेतकऱ्यांना उत्पादन वाढवण्याचं आवाहन केलं, शंभर टक्के खरेदीचं आश्वासन सुद्धा त्यासाठी दिलं आणि खरेदीच्या वेळी मात्र हात वर केले. त्यामुळे तूर उत्पादकांचं अक्षरशः कंबरडं मोडलं. राज्यात त्यावेळी मुख्यमंत्री होते Devendra Fadnavis. त्यामुळं तूर उत्पादकांचा घात तत्कालीन मुख्यमंत्री फडणवीसांनी केला होता अशी शेतकऱ्यांची आठवण आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं आत्ताचं तूर खरेदीचं आश्वासनही प्रत्यक्ष खरेदीशिवाय खरं नाही अशी शेतकऱ्यांची चर्चा आहे. त्यामुळं सोयाबीन, कापूस आणि तूर उत्पादकांच्या पाठीशी सरकार उभं असल्याचं मुख्यमंत्री फडणवीस म्हणत पाठ थोपटून घेत असले तरी प्रत्यक्षात मात्र वास्तव या उलट आहे. आता खरं तर अर्थसंकल्पात सोयाबीन, कापूस आणि तूर उत्पादकांना भावांतर त्यासोबतच बोनस देऊन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभी राहण्याची संधी राज्य सरकारकडे चालून आली आहे. त्या संधीचं सोनं फडणवीस करतील का? आणि फडणवीसांनी सोयाबीन, कापूस, तूर उत्पादक शेतकऱ्यांना जी काही आश्वासनं दिलेली होती त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? आजच्या माहितीबद्दल फडणवीसांच्या काय वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून तुमचं मत व्यक्त करा. या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.